शासकीय कामात अडथळा आणल्याच्या आरोपाखाली दाखल झालेल्या गुन्ह्यात माजी नगरसेवक संजय शंकरराव तेलनाडे यांची जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. दिनांक सात मार्च दोन हजार बारा रोजी पिराचा मळा गावभाग इचलकरंजी येथे करमणूक कर विभागाचे तत्कालीन निरीक्षक प्रदीप अशोकराव शिंदे हे केबल जोडणीचा सर्वे करत असताना एस टी एन केबल नेटवर्कचे मालक संजय तेलनाडे यांनी शिवीगाळ करत केबल सर्वे न करण्यास धमकावले व शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यानंतर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सुनावणी दरम्यान फिर्यादी पंच व प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या साक्षीमधील विसंगती तसेच आरोपीकडून शासकीय कामात अडथळा आणल्याचे ठोस पुरावे नसल्यामुळे आरोपीच्या बाजूने काम करत ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी युक्तिवाद सादर केला. ॲडव्होकेट माने यांच्या युक्तिवादास मान्यता देत न्यायालयाने संजय तेलनाडे यांची निर्दोष मुक्तता केली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे तेलनाडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे.